नगर परिषदेला पडला विसर. लाजीरवाणे कृत्य. भारत देशाला स्वातंत्र्य कधी आणि कसे मिळाले हे देशातील संपूर्ण नागरिकांना माहिती आहे. याचा इतिहास वाचला व शिकवला जातो. मात्र या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी स्वातंत्र्य लढ्यात किती कष्ट, किती यातना सहन कराव्या लागल्या हे शब्दात सांगता येणार नाही. राणी लक्ष्मीबाईचा उल्लेख आला की खूप लढी मर्दानी वह तो झाशीवाली राणी थी ह्या ओळी प्रत्येकांच्या ओठावर येतात. आज अठरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांची आज पुण्यतिथी. मात्र त्यांना स्मरण करण्यासाठी त्यांच्या स्मारकाजवळ गेले असता वेगळे चित्र डोळ्यासमोर आले, ज्यात स्मारकाच्या बाजूला सिगारेटचे डब्बे, दारूच्या बाटल्या व सर्वत्र पसरलेली अस्वच्छता. ही बाब पुण्यतिथीला बघता स्वच्छता सर्वेक्षण चालवणाऱ्या वर्धा नगर परिषदेला ही घाण दिसली कशी नाही? दारूबंदी असणाऱ्या जिल्ह्यात चक्क सार्वजनिक चौकात दारू पितात तरी कसे? स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाईच्या स्मारकाची ही दुर्दशा करण्यास जबाबदार कोण? असे अनेक प्रश्न आज नागरिकांना पडलेले आहेत. स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या महापुरुषांना वर्षातून किमान जयंती व पुण्यतिथीला सुद्धा स्वच्छता देऊ शकत नाही, ही फार लाजीरवाणी बाब आहे. स्मारकांची देखभाल जर प्रशासनाकडून होत नसेल तर स्मारक नेमके उभारले कशासाठी? राणी लक्ष्मीबाईच्या पुण्यतिथी दिनी निद्रास्त नगर परिषद प्रशासनद्वारे राणी लक्ष्मीबाईंना कचऱ्यात ठेवण्यात आले, ही अचंबेची बाब आहे. त्यामुळे जनतेचा स्वच्छतेचा कर नेमका जातोय तरी कुठे, हा मोठा सवाल निर्माण झाला आहे. भूषण वानखेडे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.